बाजी 1001 ची एंट्री झालेली आहे मैदानामध्ये. बघा धनाकेदार एंट्री. बाजी खूप दिवसांना आपल्याला मैदानात दिसतोय. काय शर्यत होणार आहे का नक्की फेरा पडणार आहे काय? आणि त्याच्याच मागे आपण मथुर बघतोय त्या बाजूला घरचा साज बाजी आणि मथुर. आता थोड्याच वेळात गाडी देखील झुपणार आहेत. तर बघा दोन्ही वाघ जवळजवळ आहेत, मथुर आणि वादल. तर आता आपण नेरे विलेज येथे पोहोचलेलो आहोत आणि इथे आपल्याला येता येतात आपल्याला मथुरची एंट्री डायरेक्ट बघायला भेटली. मथुर पोहोचलेला आहे, बाजी पोहोचलेला आहे भरपूर दिवसांनी. आणि या बाजूला बघा मथुर आणि बाजी आहे. तर चला तिथे जाऊन बघूया मथुर आणि बाजीचं आजचं काय नियोजन असणार आहे, शर्यत वगैरे जमलंय का काय आहे ते. बाजी 1001 ची एंट्री झालेली आहे मैदानामध्ये. बघा धनाकेदार एंट्री. बाजी खूप दिवसांना आपल्याला मैदानात दिसतोय. काय शर्यत होणार आहे का नक्की फेरा पडणार आहे काय? आणि त्याच्याच मागे आपण मथुर बघतोय त्या बाजूला घरचा साज बाजी आणि मथुर.
आमचे साहिल मात्रे खुटारी पनवेलचे आपल्या देखील मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे.
प्रत्येकाला प्रश्न होतो बाजी कधी मैदानात बघायला भेटेल. तर बघा बाजी आपल्याला नेरेच्या मैदानामध्ये बघायला भेटलेलं आहे. आणि या साईडला तुम्ही मथुर बघताय.
चला जरा.
आपल्या मथुरला सावलीसाठी बघा कसं केलेलं आहे स्टँड.
जाम पुरण न्यायला लागेल तेव्हा ती सावली कशी जाते.
मधनं असं दाब म्हणजे वरती होईल तो. मधनं दाबायला लागेल त्याला.
तुम्ही समोरच बाजी 1001 बघताय. भरपूर दिवसांनी अड्ड्यामध्ये आलेलं आहे. तर नक्की शर्यत होणार आहे की फेरा पडणार आहे की घरचा साथचा फेरा पडणार आहे, काही कल्पना आहे. बघू आता दादांशी बोलू तेव्हा आपल्याला समजणार आहे की शर्यत आहे का फेरा पडणार आहे ते. बघा कसं एकदम ॲक्टिव्ह आणि ॲग्रेसिव्ह झालेलं आहे बाजी. बघा तो पायांनी खुणवतोय की पूर्णपणे तो ॲक्टिव्ह आहे. आणि आता बाजीची तब्येत एकदम ठीक आहे असं तर वाटतंय. तर बोलू आपण दादांशी त्याच्याबद्दल पण, तब्येत वगैरे कशी येते. या साईडला तुम्ही मथुर बघताय आणि मथुरच्या वाटी बघा कसं सावलीचा स्टँड केलेला आहे की जेणेकरून बैलाला त्रास वगैरे होणार नाही उन्हाचा. फुल ॲक्टिव्ह मथुर. मथुरची नक्की शर्यत होणार आहे का फेरा पडणार आहे बघूया या आजच्या व्हिडिओमध्ये.
मांग पण मारतो आणि पुढचा मार.
शर्यतीसाठी नाव दिलेलं आहे मथुरचं. तर शर्यत जर जमली तर नक्कीच आपल्याला बघायला भेटेल आजच्या व्हिडिओमध्ये मथुरची शर्यत. आणि 26 तारखेला मोठी अशी शर्यत आपल्याला बघायला भेटणार आहे सावली मैदान येथे मथुरची, कारण की राहुलदा बोललेले आहेत की मोठी अशी शर्यत बघायला भेटणार आहे. मथुर आणि बाजी दोघांचं पण नाव दिलेलं आहे शर्यतीसाठी, पण मथुरची शर्यत नाही जमली. मथुरचा आपल्याला फेरा बघायला भेटणार आहे आणि बाजीची शर्यत जमलेली आहे, तर ती आपण शर्यत आता बघायला जाणार आहोत. तर आता बाजीची शर्यत जमलेली आहे, कारण मी मगाशी सांगितलं बाजी आणि मथुर आलेले आहेत अड्ड्यामध्ये आणि कोणाशी नक्की शर्यत जमली, तर बाजीची शर्यत जमलेली आहे आणि पेरा असणारे वीर, जो आपल्या किसना बैलासोबत असते तो वीर आहे. तर थोड्याच वेळात आपण शर्यत देखील बघणार आहोत बाजी आणि वीर. आणि ऑपोजिटला कोण आहे अजून काय आयडिया नाही, तर दादांशी बोलू तेव्हा आपल्याला समजेल. तर आता थोड्याच वेळात आपल्याला मथुरचा फेरा बघायला भेटणार आहे. फेऱ्यासाठी पूर्णपणे रेडी आहे मथुर. वा, किती सारे मथुर प्रेमी त्याला बघण्यासाठी आलेले आहेत. त्याचा घे ना, त्याचा घे. फॅन बघ, फॅन. आणि मथुरचा फेरा असणार आहे वादल, आनंद कारेकर यांचा वादल. आपण मथुरचे आणि त्याचा फेरामध्ये म्हणजे आपण शर्यत देखील बघितलेली पिसारामध्ये आणि बऱ्याच जागेवर मथुर आणि वादल ही जोडी पळालेली आहे. तर नक्कीच आज तुफानी फेरा आपल्याला बघायला भेटणार आहे मथुर आणि वादल यांचा. बघा किती सारे बैलगाडा प्रेमी आणि मथुर प्रेमी आता आनंद घेत आहेत मथुर जवळ फोटो काढण्याचा.
आमचा मथुर आमचा जिथं जाईल तिथं राजा होणार.
मथुरवर तुमचं प्रेम कसं व्यक्त कराल?
नाही, मथुर आमचा जीवाची जान आहे. मथुर शिवाय आम्ही काहीच करू शकत नाही. मथुर आमचा जान का प्राण आहे. मथुर शिवाय आमचा कोण नाही. आणि हा बघा माझा मुलगा आहे आणि हा सर्वात मोठा फॅन आहे. याच्या जीवासाठी मी मथुरसाठी भेटण्यासाठी या अड्ड्यामध्ये आलोय.
कुठून आलात तुम्ही?
आजिवली.
आजवलीमधून. कसं वाटलं इथे येऊन मथुरला बघून?
भरपूर भरपूर मथुरला बघून आज मला एवढा आनंद वाटलाय. मी प्रत्यक्षात कधी मथुरला नाही बघितला, पण आज प्रत्यक्षात बघितलंय. असं पाणी जोडलंय मध्ये आणि खरोखर मथुर सारखा राजा कोणच नाही हे सांगतो मी.
तो राजा तिथं राहील, तिथं राजाच होणार मथुर. मथुर नाही खेळून.
आता थोड्याच वेळात आपल्याला तुफानी फेरा बघायला भेटणार आहे वादल आणि मथुर यांचा. बघा दोन्ही पण रेडी झालेले आहेत तुफानी फेऱ्यासाठी. बघा आणि किती सारे बैलगाडी प्रेमी. वादलने नक्कीच वादल उठवलेलं, कारण खूप ॲग्रेसिव्ह झालता वादल, पण ते मला कॅमेऱ्यामध्ये घेता नाही आलं. आता थोड्याच वेळात गाडी देखील झुकणार आहेत. तर बघा दोन्ही वाघ जवळजवळ आहेत, मथुर आणि वादल.
सुंदर गाडी जमलेली बघा, आपण लगेचच लागायच्या तयारीला.
तिथं तिथं केपीला पाडो यो तशी बैल आहे महाराज तिथं जा बरं. तिथे प्रतिकृतीला पाडत तो तिथं आहे बरं, तिथं बैल ये शेतान महाराज हो इथं तिथंच आहे हो, तो पण बैल तिथं तिथं यो तशी तिथं बघ जा.
बघा आता दोन्ही वाघ आता झुपत आहेत त्याला गाडीला. बघा आता आपला मथुर आणि वादल आता थोड्या तुला ती गाडी झुपली जाणार आहे तुफानी फेरा टाकण्यासाठी.
शर्यत.
वादल.
आता शर्यतीमध्ये डावी साईड धन्यवाद. वैभव प्रसन्न कौशिक शिंदे सर कापोली दुसऱ्यांदा त्यांच्या करतात, सगळ्या दुसऱ्यांदा 200 पैसे धन्यवाद. वळवळ्याची गाडी काढा, खुटारल्याची गाडी ठेवा. तुम्ही जमून या, तुमची जमून गाडी गेली. चला वळवळ्याची दुसऱ्यांची गाडी निघेल बघा, खुटारल्याला आपली गाडी काढा. गेली का? हा हा काढली गाडी नाही बघा, वळवळ्याला आपण गाडी काढा. बिंजल शरीर बघा,
बाहेर टाकले.
जमलेल्या गाड्या सर्व बाजूला होत्या.
तर इथे आपले सबस्क्रायबर भेटलेले आहेत. भाऊ नाव काय तुझं? काय कुठून आलाय आणि खास करून कोणाला बघण्यासाठी आलंय? कसं वाटलं मथुरला बघून? ठीक आहे चल.
डावी डावी.
गुलाल पंचायतील गुलाल पंचायत विजय भोईर आपलं अभिनंदन. दादा, टायमिंग म्हणजे टायमिंग. तुझा भाऊ स्वतः तिकडे पदाधिकारी आहे, त्यांनी मला सांगावं नाव घ्यायचं, लगेच ते नाव घेतो.
काय भावा, नाव काय?
चैतन.
कुठून आलंय?
देवचावाडा.
देवचाडा. कसं वाटलं इथे येऊन?
बारा.
आणि कोणला बघायला आलाय खास करून इथं?
बिरजा.
तू कोणला बघायला आलाय?
बिरजा. बिरजा आली आमच्या घरातच आहे.
बघितलंय बिरजाला?
तुमचा घरचा आणि त्यांचा आहे बघितलं म्हणजे.
मग घरचा बघायला आले ना तो, ठीक आहे ना.
आम्ही मथुर बघायला आलो.
चल.
पियुष गणपत म्हात्रे कामोठे त्यांचं अभिनंदन.
मथुर.
फेरा आला बघा, सुंदर असा फेरा आला या ठिकाणी.
तर आताशीच आपण बघितला मथुर आणि ट्रिपल हिंदकेसरी वादल आणि तसाच हिंदकेसरी मथुर यांचा तुफानी फेरा आपण बघितला. नक्कीच तर कशी वाटली आजची जोडी नक्की कमेंट करून सांगा मथुर आणि वादलची, कारण भरपूर वेळा आपण बघितले ही जोडी आपण अड्ड्यामध्ये. आणि बघा किती सारे मथुर प्रेमी आणि वादल प्रेमी आता जवळ आलेले आहेत. आणि मथुरची मोठी अशी शर्यत आपल्याला 26 तारखेला बघायला भेटणार आहे, कारण प्रतीक पाटीलच्या नावाने ही गाडी पळणार आहे. आपण बॅनर देखील याच्या आपल्या चॅनलवर टाकलेला आहे. तर बघूया कोणाची शर्यत जमते त्या दिवशी पूर्ण डिटेल तुम्हाला भेटणार आहे. जर आपल्याला लवकर जर काय अपडेट भेटले तर ते अपडेट देखील तुम्हाला लवकरच मी देईन. चॅनलवर तुम्ही कंटिन्यू अपडेट घेत राहा.